Sahyadri, I love you. कोकण आम्ही येतोय.
पाऊस चालू आहे मस्त. खाल्लं नाही तर काय ॲसिड ॲसिडिटी होईल, बाकी नाही काही. ही रूम आहे मित्रांनो आजच्यासाठी. इकडं वॉशरूम. आता आराम करूया. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सुबह पाच बजे का.
हुप्पा हुय्या, जय बजरंगा.
जय बजरंग. व्यायाम करून कोण झोपत असतं का?
हम्म?
व्यायाम करून कोण झोपतं?
हम्म, नको.
हबीबी कम टू कोकण.
तुला माहिती का, आता आपण तर काही नाही, पण पहिलवान मंडळी जे आहे का, ते जेव्हा सराव करते त्याच्यानंतर ते झोपते ते, कारण व्यायामानंतर शरीराला आरामाची गरज आहे.
हम्म. हम्म. ते कोण कोणतं ते प्राणायाम असतो तो?
एवढं नाही सांगू शकत.
ते झोप.
अनेक सखल भागात पाणी साचलेलं होतं. अंधेरी मेट्रो स्टेशन खालचा रस्ता जलमय झाला. प्रवाशांना साचलेल्या पाण्यातून प्रवास
इथं दाखवलं दाखवलं काय म्हणे?
मुंबईमध्ये पावसाचं रिपरिप सुरूच आहे. अशातच अंधेरीतील सिप्स परिसरात एका महिलेचा मृत्यू झाला.
ग्रेडच
सातारा.
सिप्स परिसरातील महिला जात असताना झाकण उघडं असलेल्या नाल्यात ती पडली.
रत्नागिरी.
अग्निशमन दलाच्या जवानांनी प्रवासासाठी महिलेला मागणी झाली, मात्र.
रेड अलर्ट आलाय, जारी झालाय आणि आम्ही फिरायला आलो इकडं. इकडचा सीन लय खतरनाक झालेला आहे. बापरे, काय आज पण घात उतरता येतो का नाही काही सांगता येत नाही. थोडं गाडीचा पण इश्यू वाटतोय मला, वायपर वगैरे चेंज करावं लागेल. पण धुकंच खूप होतं. बाकीच्या गाड्या जात होत्या पण आम्हाला जरा प्रॉब्लेम येत होता. आज पण पाऊस म्हणजे रात्रीपासून जोराचा पाऊस सुरू आहे. बातम्या बघत होतो आम्ही आत्ता, बातम्यामध्ये सांगत होते रेड अलर्ट वगैरे रत्नागिरीमध्ये. सध्या आपण साताऱ्यात आहे. कुंभारली घाट उतरल्यावर खाली आपलं रत्नागिरी जिल्हा सुरू होतो. तर बघूया आज उतरता येतो का नाही घाट, काय काय डिसिजन होईल काय नाही बघू व्हिडिओमध्ये. पण खूप म्हणजे रेड अलर्टमध्ये आम्ही फिरायला आलोय. कालपर्यंत पाऊस नव्हता, जसं इकडं आलोय आपण तसा सगळीकडेच पाऊस सुरू झाला. मुंबई वगैरे आपल्या संभाजीनगरला पण पाऊस सुरू झालाय, इकडं पण झालाय सुरू. आता बघू काय होतं काय नाही. ते काका होमस्टेवाले काका म्हणताय तुम्ही कोणत्या मुहूर्तावर <laughs> ट्रिप काढली म्हणे पावसातील. ठीक आहे, बघू काय होतं काय नाही. हा एक थ्रिल वेगळाच आहे. पावसातील कोकण कोणी बघत नाही, सगळे उन्हाळ्यात किंवा हिवाळ्यात येतात, आपण पावसाळ्यात बघतोय. निसर्ग संपत्ती आणि एवढं ख खतरनाक लुक. बघूया आणखी काय काय होतं, बघू सांगू तुम्हाला. चहा आणि नाश्ता होतोय. तिकडं आंघोळीची तयारी चालली आहे. यार तू पूर्ण येशील नग्न त्याच्यात. बिस्किट वगैरे. चला एन्जॉय करूया. येऊ दे की मग.
लिव्हर जरा थोडी हे आहे.
गौरव, थोडी काच वर कर, लय हवा येते.
हं.
दूध बांधून ठेवा, आलो जाताना येतो. ही कोयना गेला तुम्ही इकडून सरळ आला इकडं.
हं. हा सरळ आलोय.
अरे, हे पूर्ण कसं काय बजरंगी बजरंग काय साईडला ते उत्तराखंड मधले वाटतंय का? तो थोडासा पिवळसर वगैरे रंग हिरवा पिवळसर.
ते आसाम वगैरे.
आणि ते असं ते जे लंबाले झाडं वाटतंय का, ते पूर्ण तिकडचं फील देत आहे उत्तरेकडचं. काश्मीरची भाजी. इकडे आलो होतो फिरायला मी, आता
ओके.
सहा दरवाजेतून पाणी सोडलं जातं
झोपलेलो होतो.
अच्छा.
धरणातलं. इथं खाली पायथ्याला बी वीज वीज तयार केली जाते.
ganpatipule ला गेलो, पण रात्री पाऊस चालू होता म्हणून इकडे अलीकडे कोयनीकडेच थांबलोय.
ओके ओके.
आता चाललोय गणपतीपुळे.
अजून अजून धरण फुल भरलं नाही का हे?
भरले भरले फुल भरले.
पण पाणी अजून सोडलं नसेल ना?
कशात आहे, रिक्षात आहे का बसमध्ये काय?
नाही,
एक मिनिट
उतरले का?
उतरायचं.
बरं बरं, हो चालन चालन परत एकदा.
हे कोयना धरण मित्रांनो, कोयना धरण बघायला आलोय. हे कोयना धरणाचे दरवाजे, खाली नदी कोयना. मस्त वातावरण झाले, पाऊस वगैरे नाही त्यामुळं भारी वातावरण झालंय. सहा दरवाजे. ओके, एक गाडी, ते होमस्टेवाले काका आहे ते आपल्याला घेऊन आलेत.
तो धबधबा बघा ना समोर.
हम्म
इकडे येईल, इकडे.
हाच धबधबा प्रसिद्ध धबधबा हाच आहे इथला.
ओझर्डे.
अरे हा सिंधावाडी.
हा पुढे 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 <laughs> दिसल दिसल, एक मिनिट.
तो बघ, तो बघ, तो बघ.
वा,
कमाल.
ओझर्डे धबधबा, हो दिसतंय.
काका थोडं पुढे घ्या.
पुढे किंवा माग वळून घ्या घेतलं.
पुढे घ्या माग.
दिसतंय का?
हो दिसतोय. काय कडक आहे रे,
आवडेल ते.
वा वरती ते ना. तर नमस्कार मित्रांनो, आपण कोयना धरणावर म्हणजे शिवसा शिवसागर डॅमवर आता आलोय. तर एक खूप मस्त रस्त्यात जाताना गोष्ट सापडली, ती दाखवतो तुम्हाला. एक मिनिट. फोनमध्ये एवढं जस्टिस करता येत नाही, परंतु आवाज आणि जो जे मनमोहक दृश्य ना ते आम्हीच अनुभव करू शकतो, इथे येऊनच अनुभव करू शकतो.
हा ना रोड रोड बरं बरं, चला येतो.
किलोमीटर आहे
कोणता? नवजा. आणि हा कोणता आहे?
चला,
हा कोणता आहे?
याला होंबळा म्हणतात, होंबळी गावावर
होमळी गावावरती का? मस्त आहे, विहंगम दृश्य, असत्य सुंदर सह्याद्री.
विहंगमय
ओके, तर मित्रांनो काय शिवसमुद्र ना, कोणता आहे?
काय
शिवसागर.
शिवसागर.
शिवसागर डॅमवर आलोय, धरणावर, कोयना नदीवर आहे. थोडे आम्ही काय म्हणता लम्हे कुछ गुजारते इधर,
अरे इथून तर शॉट येतो नागराज मंजुळेच्या पिक्चर मधला,
कोणता? अरे हा, तो पावसाचा निबंध.
कोणता अर्थ पावसाचा नाही बंद हा शॉट आहे तो.
कोयनावरच घेतलेला असेल तो.
हे असेच आहे ना ते काय ढग बिग आणि हाच मी तो.
थोडं थोडे एन्जॉय करू, मग तुम्हाला दाखवतो.
बाबळीत झाड आहे काहीतरी फोरग्राऊंडला.
धरणाच्या खाली आलोय आपण आता. हे बघा धरण पूर्ण पाऊस वगैरे चालू आहे. एन्जॉयमेंट, हो एन्जॉयमेंट.
ब्लॉग बनवतो ब्लॉग.
हे बघा, तुम्ही बघू शकता, पाणी बघा, पाणी एकदम रस्त्याच्या एकदम काठावर आलंय.
आणि रस्त्यावरती पाणी आलं डायरेक्ट.
म्हणजे जर आपण थोडस पुढे अजून गाडी आणली, ती माग आपली गाडी आहे बघा.
ए तो धबधबा इकडे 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 धबधबा तो बॅकला.
वाव, याच्यात जस्टिस होत नाही कॅमेऱ्यात,
हो नाही, थोडस झूम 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 झूम.
नाही दिसणार कॅमेऱ्यात, नाही दिसणार.
भिजला ना कॅमेरा.
आलो जवळ जवळ. किती स्वच्छ आणि नितळ झाले हात बी माझे निसर्ग प्रमाणे.
ते पानात काढावर.
आई बापाची लाडाची लेक मी गरीब. ना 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 ना. बरोबर आहे, पाणी पिऊ बी शकतो.
तर मित्रांनो आपण कोयना डॅम बघून आलेलो आहे व आता कॉटेजवर आलोय. थोडं फ्रेश वगैरे होत आहे पोरं. ते झाल्यानंतर आता कुंभारली घाट उतरून आपण गणपतीपुळेसाठी निघतोय. बघू घाटाचं सीन वगैरे बघू आता. रात्री तर खूप बेकार झालेलं, मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच असेल तुम्ही थोडंफार. रात्री तर काही दिसतच नव्हतं, पण सांगतो की फॉग वगैरे जमा झालेला, आपल्या गाडीतून काही दिसत नव्हतं. त्यामुळं आपण रिटर्न आलो, इथं थांबलेलो. आता जातोय खाली उतरतोय कुंभारली घाट. पाऊस वगैरे थोडा थांबलाय, त्यामुळं रस्ता वगैरे क्लीन असेल. जाऊया लवकरच.